ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण पूर्वतयारी भाग 2. शिरीष पटवर्धन सविनय सादर. 7 मे 2024. प्रसन्नतेची सुरुवात आजपासून सुरू असा दृढ निश्चय करा. बाळंतपणाआधी व बाळंतपणानंतर कायमस्वरूपी सतत हीच जीवनशैली हवी. यामुळे प्रसन्नता सर्वदूर पसरण्यात नक्की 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 मदत होईल. यात आपले कल्याण आहे आणि आपल्या संपर्कात जे कोणी येतील त्यांचेही कल्याणच आहे. ही माहिती घरातील सर्वांपर्यंत आपल्या दिनचर्येतून, स्वभावातून पोचू द्या, पोचवा. आपल्या कृतीतून, जगण्यातून त्याचा प्रत्यय महत्त्वाचा. प्रयत्न, प्रचिती आणि प्रबोध यानंतरचे दुसरे महत्त्वाचे सूत्र म्हणजे प्रकृती, प्रवृत्ती आणि परिस्थिती. प्रकृती म्हणजे आपली शारीरिक स्थिती कशी आहे त्यावरून आपल्या कायिक किंवा शारीरिक स्तरावर नियोजन करा. उदाहरणार्थ, जर आपले वजन खूप जास्त असेल तर उड्या मारणे, पळणे गुडघ्यासाठी अयोग्य. प्रवृत्ती म्हणजे आवड निवड, आंग्ल भाषेत टेम्परामेंट. उदाहरणार्थ, जर आपल्याला सकाळी पहाटे उठायला मुळीच आवडत नसेल तर आपली तशी आवड नाही आहे, आपलं तसं टेम्परामेंट नाही आहे, तर सुरुवात करताना तरी तो हट्ट टाळा आणि जसं जमेल तसं सुरू करा. परिस्थितीबाबत सांगणं खूप सोपं आहे, कारण नुकताच कोविडचा काळ होऊन गेला आणि कोविडमध्ये त्या परिस्थितीमुळे आपल्याला बाहेर पडता येत नव्हतं. तर अशा प्रकारे प्रकृती, प्रवृत्ती आणि परिस्थितीनुसार आपल्या सर्व कार्यक्रमाचे, दिनचर्येचे, वागणुकीचे नियोजन करा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. प्रसन्न बाळंतपण विनामूल्य मार्गदर्शन दर गुरुवारी, याचा अवश्य अवश्य लाभ घ्या. श्रीराम.